हॅलो एव्हरीवन, नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. चालू करतो डायरेक्ट आत्तापासून. मी आलो आता घरी पोचलोय आणि माझे मित्र आणायला आलेत, सॉरी मित्र नाही, डायरेक्ट भाऊच आहेत आपले, आणायला आलेत. तर दाखवतो तुम्हाला. हे बघा आमची गाडी आलेली आहे. आमचे भाऊ बघा, हा सार्थक, तो आमचा रितेश. आणि याला कशाला आणलास?
तो भेटला आम्हाला रस्त्यात.
ह्याची काय गरज होती तुम्हाला?
रस्त्यात
आपला ड्रायव्हिंग स्कूल का
हा कुठला
डायरेक्ट दुसऱ्यांदा गाडी हातात घेतली.
शिकते भाऊ, गाडी शिकते. बेल्ट नाही लावलास काय? काय रे बेल्ट नाही लावला?
अरे आता काढला
आता काढला का? ठीक आहे, आता काढला, ठीक आहे.
ए याच आहे ना तुला गाडीत?
ना.
हा घ्या, आला गाडीत घ्या. तर गाईज तो आता आम्ही चाललोय तर घरी, म्हणजे जसे भाऊ घ्यायला आलते त्याच्या खूप दिवसांनी आपण गाडी घेतली हातात, 22 दिवसांनी घेतले. आणि आता मस्त वाटते घरी आलोय तर आता मस्त की जाऊ. आणि ते मला लागले भूक, मी काही खाल्लं नाही. बाकी जे 12 वाजता खाल्लं होतं, 9:30 10 वाजता जे खाल्लं होतं ते खाल्लं होतं. बाकी आता भूक लागले तर कुठल्या वाटापावर जायचं भाऊ आपला? बोल.
चिले.
ची अभ्यास चांगले लागतात,
आबे आबे
अभ्यासा उघडा नसेल, अभ्यास संध्याकाळीच करतो.
आबे आता काम नाही.
अभ्यास कांदा पाहिजे काय? आता वडापाव पाहिजे रे, इच्छा झाली मला वडापाव पाहिजे. या मोसम मध्ये मस्त की वातावरण झालंय.
कडूकडे
गावाकडची हिरवळ बघा, आमच्या गावाकडची हिरवळ.
ए ही बाईक बघ, ही बाईक बघ.
इल्लुमिनाटी.
आपल्या इकडे पण आले.
आयला ही रिक्षा कुठली आहे? ए बाय बाय, कुठली रिक्षा आहे?
ही रिक्षा, ही रिक्षा
हा हिरवळ बघा, हिरवळ बघा तुम्ही मस्त पैकी.
आईला नवीन नवीन बस, नवीन बस, नवीन लाल पाहिजे.
नवीन लाल मॉडिफाय झालेली लालपरी, लालपरी आता चेंज झाली बघा. तर आता आलो जरा वडापाव खायला आम्ही. हे बघा सगळी गँग डायरेक्ट एअरपोर्टवरून आलो आणि डायरेक्ट वडापाव, वडापावची सट लागली होती जरा जास्तच. हा पण मध्ये रस्त्यात भेटला होता, याला पण वडापाव खायचा होता, मग याला पण आणलं लगेच. शाळेतून आणलं. कुठलं अरे तुझी कुठली शाळा आहे?
राम हरित होते, राम हरित होते, राम हरित होते, शिशु मंदिर नाही, राम हरित होते.
कृषी मंदिर खोपडी का नाव आहे काय माहिती आहे बघ पोराला शाळेचं नाव माहिती चांगलं आहे. दे ऑर्डर दिली काय? हा बघा आमचा वडापाव, वडापाव वडापाव वडापाव, वा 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 मस्त, एक नंबर. हे बघा गँग आमची मस्तपैकी.
एक नंबर.
चटणी, हा रोजचा कस्टमर आहे ना, याला माहिती आहे चटणी मिठी आहे, चटणी मिठी.
रोजचा कस्टमर आहे तो. रोजच नाही, रविवारचाच कस्टमर आहे तो.
मग हा रविवारचाच कस्टमर आहे ना, <laughs> रविवारचा. हे रोज येतोस का रे रविवारी? दरवेळेस. एक नंबर. आपल्या इकडचा वडापाव चांगला लागतो, बाकी एक नंबर.
तर आता आम्ही आलोय घरी आमच्या.
याला जेवण बघा आजचं आपला, पावट्याची भाजी मस्तपैकी, डाळ भात, लोणचं आणि मस्त एकदम काम. घरी आल्यावर मस्त जेवण भेटलं आपल्याला खायचं.
लोणचं आणि मिरगुंडी.
मिरगुंडी, हा मिरगुंडी आहे. सो फ्रेंड्स मस्तपैकी पाऊस सुरू झालाय बघा, आणि पावसामध्ये चहा चालू आहे. काय काका बरं आहेत ना?
हम्म? आता दुपारी आलो 1 वाजता, 1-1:30 वाजता. हा काय काय आता तर आलोय, आता जाईल 8-10 दिवस नंतर जाईल परत. मस्त पाऊस, झोपलो होतो मस्त, कारण फ्लाईटमध्ये झोप नव्हती झाली पूर्ण. सो मस्त की आलोय, तसं खाल्लाय, तसं झोपलोय, आता उठलोय. तर जरा काम आहे, जरा 2-3 कामं करतो, तुम्हाला फक्त क्लिप्स दाखवतो. तर चला. सो फ्रेंड्स, चाललोय आता जरा आमच्या नाक्यावरती मस्तपैकी हिरवळ बघत, तसं गाडी चालवत. आमची नानीला सोबत घेऊन ये. नानी हाय कर, नानी हाय कर, हाय कर, हाय, हॅलो हॅलो कर, हॅलो कर.
हाय. हॅलो.
हा जाऊ मस्त की नानीला फिरवतो थोडा, नानीचा काम आहे आमच्या. सर मित्रांनो, आता आलोय मी आमच्या मामाकडे आणि मामाकडे मस्त की चायवर चर्चा चालू आहे. बघा चाय करून दिला, एकटाच मीच स्पेशल मेंबर आहे. आणि बघा आमची मामी मस्त राणीसारखी बसले खुर्चीवर. आता एकटीच बसली ना तिथं. ही वेदू, आमचा जय दादूस आणि ही आमची बहीण इथंच बसले. आणि नानी स्पेशल नानीला फिरवायला घेऊन आलतो. असं आमची नानी बऱ्याच दिवसातून आले ना रे, म्हणून बोललो नानीला घेऊन जाऊ.
नाणी बऱ्याच दिवसातून.
ते एक मेंबर दिसत नाही कुठे. हा काय आता चायवर चर्चा केली आम्ही थोडी.
नानीला मी ठरवलेलं, मी आजी येईल ना तेव्हा नानीला बोलून. आमची आजी अचानक आली आणि ती आली तो नक्षलवादी सापडला तेव्हा.
<laughs> अरे हा,
8 दिवस ते असेच गेले का ती पोलीस हॅन ते.
ती पण घाबरली असेल ना.
मला आता आले तर राहा तू. मग मी तेव्हा ठरवलं, मी तेव्हा बोललो
त्या आजीलाच प्रश्न विचारायला पाहिजे होते पोलिसांनी.
मारे टाकून आजी एकटीच राहिली इथं आणि आम्ही सगळी खाली. ती झोपली होती ना आणि दुपारी पोलीस आले आणि आम्ही गेलो सगळे खाली आणि ते नंतर आम्हाला वरतीच नाही पाठवत. माझी झोपली होती. नंतर ते पोलीस चांगले होते, ते बसले इथं खुर्च्या टाकून. माझी आपली होती ती. मग नंतर आम्हाला जवळजवळ 5 वाजता सोडले त्यांनी वरती, तेव्हा आम्ही आलो.
हाय गाईज, आता खूपच पाऊस पडतोय, मागचे 2 दिवस झाले आणि आम्ही असा प्लॅन करतोय की डोणवत डॅम किती भरलाय ते बघायला जाणार आहोत थोड्याच वेळात.
सो फ्रेंड्स, मी आता आलोय आमच्या मामाच्या वॉटर सप्लायर्सवर. हा बघा आपल्या मामाचा श्री कृपा वॉटर सप्लायर. तर आता इथून जार घेऊ आपला आणि मस्त की घरी जाऊ जार घेऊन. दोन वरच आहे. सो फ्रेंड्स, नवीन डिव्हाइस घेतला आपण एक मस्तपैकी. त्याची लाईट बघा तुम्ही, ही फ्लॅश लाईट चालू नाही आपली मोबाईलची. ही जे डिव्हाइस घेतलंय त्याची लाईट एकदम प्रॉपर. आणि कसं दिसतंय सांगा. मी खूप समोरच काय दिसत नाही मला, थांबा, जास्तच जरा लाईट आहे. बघा कसला भारी वाटतोय ना, लाईट एकदम प्रॉपर. हे चिंबोरी बघा, चिंबोरी बघा पकडले आमच्या अनिकेत दादाने. चिंबोरी कसली मोठी आहे. हा, आणि आमच्या वहिनी दोन्ही बघा. हॅलो फ्रेंड्स, तर असं जेवण बिवण झालाय मस्त करून. आता वाजलेत किती वाजले रे? हो वाजलेत किती?
9 9 9 9.
9 वाजलेत. आता मी आणि आमचा सुमित जरा बसलोय पाळण्यामध्ये. हा बघा आमचा पाळणा मस्त आमच्या बंद्याचा. आणि पाऊस मस्तपैकी पडतोय इथं जोर जोरात. तर बघा मस्तपैकी एकदम मस्त वातावरण झालंय पावसाचा, मस्त पाणी पाणी पाणी. आणि आमचा पोरापोरांचा प्लॅन झाला उद्याचा कुठेतरी जायचा. तर काय प्लॅन आहे तो डायरेक्ट तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, जी येईल आपली नवीन ब्लॉग. आणि आता भाऊ येतील आपले, त्या बैठकीला गेले सगळे, त्या बैठकीवरून येतील. त्या बैठकीवरून आले की जरा चर्चा करू काय कसा विषय उद्याचा, आणि मग जाऊ आपण. हा बघा आमचा भाऊ आला आता गाडी घेऊन मस्तपैकी,
मी आता चाललोय, दुबईवरून आलोय,
दुबईवरून गाडी घेऊन आलाय.
गाडी घेऊन आलो.
हा मला आणायला ना आला, पण स्वतः गाडी घेऊन आलाय दुबईवरून.
तुला आणायला, तुला पाण्याच्या बॉटल आहेत गाडी.
पाणी बॉटल जा, मी घेईल नंतर काढून.
हा, तुला आणण्यासाठी मी माणसाला एक्सप्रेसला डायरेक्ट गाडी दिली, समजलं का?
कुठली गाडी दिलीस? माझीच गाडी घेऊन आला तू
हा, त्याला एक्सप्रेसला कधी आमच्या स्टेटस बघत जा.
भावा. तर भावाला खूप दिवसांनी भेटतो मी. ए पप्प्या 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 नको घेऊस भावा, कॉंग्रॅच्युलेशन.
कॉंग्रॅच्युलेशन कर भावा मला.
आयला आहे आता आठवला. भावाचा गुळ गुळ खाऊन झाला भावाचा आपला. तर
आणि आपली 12 नोव्हेंबर तारीख काढलेली आहे, सगळ्यांनी नोंद करून घ्यावी.
कधी काढली? काढली काय? हा अच्छा गावात.
मग फायनल.
पण माझी तारीख फायनल नाही इथं राहायची. बघू आपण एकदम काम करू आणि 12 नोव्हेंबरला सुट्टी पाहिजे म्हणजे पाहिजे. हा गाडी मस्त पुसून ठेव. आणि बघ तिकडं पण गाडी एक, ती ती तुझ्या भावाची गाडी आहे, ती पण जरा पुस. ओ गाईज, भावाची गाडी घेतली. भाऊ आलता कळम कल कुठं रे भाऊ, घनसोलीवरून लगेच पाटकमधून त्याची गाडी काढली. आणि जो आपला काम होता, जी गोष्ट आणायची आहे उद्यासाठी, ती गोष्ट आणायला जाऊ. तर शॉप तर बंद आहे, पण कॉल लावून सांगितलंय की बाबा शॉप ओपन ठेव, शॉप ओपन ठेव नाही तू आम्हाला ती गोष्ट दे. तर ती गोष्ट आणायला चाललो आपण. तर जाऊ आता मस्तपैकी. कुठं झालंय ते सांगायला पाहिजे काय?
चांगला पाहिजे.
2 वाजला, 2 वाजता चाललो. त्याचे वाजले आहेत 9:30, 9:30 वाजले. तर 9:30 वाजता शॉप तर 8 वाजताच बंद होतं, 8 8:30ला. तरी 9:30ला चाललोय आपण. काम करून घेतलंय कॉल लावून एकाला. तर जाऊ आणि आपला ब्युटेन घेऊ आणि मस्तपैकी मस्तपैकी उद्याचा प्लॅन करू आपण. तर चला जाऊ आता मस्तपैकी. आलो आता शॉपमध्ये आपण, घेऊ ब्युटेन गॅस. फायनली पोरांनो ब्युटेन गॅस घेतलाय, पण पाऊस जरा जास्तच आहे, जरा सांभाळून जायला लागतंय, आता वाट लागणार. सो मित्रांनो हा बघा घेतलाय आपला butane, heavy duty butane gas. मस्त की स्टोवर लावू आणि काय जे काय आपल्याला बनवायचं आहे ते बनवू उद्या. तर बस एवढंच घेतलं, आता जाऊ मस्त की घरी. सो आजसाठी एवढंच गाईज. सो फ्रेंड्स, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. चलो टाटा, बाय बाय.